दरम्यान अजित पवार दोषी आढळल्यास राजीनामा देतील, मात्र आधी दोष सिद्ध होऊ द्या असं वक्तव्य अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते Manikrao Kokate यांनी म्हटलंय. तर पार्थ पवार यांच्यावर केले जात असलेल्या जमीन घोटाळ्याबाबत या आरोपांवरून विरोधकांकडून अजित पवारांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय, हे थांबलं पाहिजे असं देखील Manikrao Kokate म्हणाले. तर अजित पवार दोषी तेव्हा आढळतील, मात्र आधी दोष सिद्ध होऊ द्या आणि दोषी आढळल्यास ते राजीनामा देतील असं Manikrao Kokate यांनी म्हटलं.
हे अनावश्यक दादांना बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय, त्यामुळं ते कुठे थांबलं पाहिजे अशी माझी पण स्वतःची धारणा आहे. दादांच्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो की दादा स्वभाव कसा आहे. दादा चुकीचं काम आयुष्यात कधी करत नाही, त्यामुळे उगीचच काही कारण नसताना मीडियाने या सगळ्या गोष्टी लावून धरल्या आहेत किंवा विरोधी पक्षाने उगीचच दादांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला आहे. नुसते आरोप करणं बरोबर नाही. तुमच्यावरती आरोप झाला तर तुम्ही ते सिद्ध करायला पाहिजे ना दोषारोप म्हणून. आम्ही जाहीरपणे सांगतो की जे काही चौकशी आहे चौकशी करा, चौकशीला आम्ही सामोरं जातो. तुम्हाला दोषी आढळलं तर दादा जातील ना, दादा राजीनामा पण देतील, पण दोषी तर कळू द्या एकदा, दोष आहे की नाही. दोष नसताना तुम्ही उगीचच कोणावरही शिंतोडे उडवणार का?